नमस्कार. एक आनंदाची बातमी. सोलापूर जिल्ह्यासाठी वरदान ठरलेल्या उजनी धरणात यंदाच्या दमदार पावसामुळे दहा दिवसात दहा टक्के पाणीसाठा वधारला आहे. सध्या उजनीच्या पाणलोट क्षेत्रासह भीमा खोऱ्यात पाऊस मंदावलेला आहे. यावर्षी पावसाळा सुरू झाल्याच्या दिवसापासूनच पाऊस होत राहिला. पुणे परिसरात आणि पाणलोट क्षेत्रात चांगला पाऊस झाला, त्यामुळं जून महिन्याच्या सुरुवातीलाच उजनी धरणात पाणी यायला सुरुवात झाली. जून महिन्यात सुरुवातीला म्हणजे पावसाळा सुरू झालेल्या दिवसापासून पाऊस होत आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या आशा आता पुन्हा पल्लवित झाल्या आहेत. मागील वर्षी उजनी धरणाच्या पाण्याचे नियोजन चुकीचे झाले होते, त्यामुळे धरणातील पाण्याचा साठा कमी झाला. ऐन उन्हाळ्यात म्हणजे शेतकऱ्यांना जेव्हा गरज होती त्याच वेळेला धरण कोरडे झाले होते. हे केवळ चुकीच्या नियोजनाचा फटका होता, अशा प्रकारची टीका सातत्यानं होताना दिसत आहे. गतवर्षी अत्यल्प पाऊसमान झाल्यामुळं ऑक्टोबर महिन्यापर्यंत उजनी धरण जेमतेम साठ पूर्णांक सहासष्ट टक्के एवढेच भरलेले होते. नंतर पाणी वाटप नियोजनाचे तीन तेरा वाजले आणि हिवाळ्यातच म्हणजे जानेवारी महिन्यातच धरणातील पाणीसाठा मृत पातळीत गेला होता. एकूण एकशे तेवीस टी एम सी पाणीसाठ्याची क्षमता असलेल्या या धरणातील त्रेसष्ट टी एम सी पाणी मृतसाठा मानला जातो. या मृतसाठ्यातील पाण्याचा वापर काटकसरीने करावा लागतो. विशेषतः या मृतसाठ्यातील पाणी शेती आणि उद्योगासाठी न सोडता केवळ पिण्यासाठी राखून ठेवणे बंधनकारक असते. परंतु यंदा धरणातून शेतीसाठी पाण्याचे आवर्तन सोडताना चाळीस टक्क्यांच्या वर मृतसाठाही खालावलेला होता. त्यामुळे धरणातील पाणीसाठ्याची स्थिती गंभीर बनली गेली होती. गेल्या सात जूनपर्यंत तब्बल सहासष्ट टक्क्यापर्यंत मृत पाणीसाठा खालावलेला होता. या पार्श्वभूमीवर यंदाच्या पावसाळ्यात सुदैवाने पावसाची दमदार सुरुवात झाली आहे. सात जून पासून गेल्या दहा दिवसात धरणातील पाणीसाठा दहा टक्क्यापर्यंत वाढलेला आहे. रविवारी उजनी धरणात एकूण पाणीसाठा सदोतीस पूर्णांक त्रेचाळीस टक्के तर उपयुक्त पाणीसाठा वजा सव्वीस पूर्णांक चोवीस टक्के होता. पाणीसाठ्याची टक्केवारी वजा अठ्ठेचाळीस पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के होती. भीमा खोऱ्यातून उजनी धरणात येऊन मिसळणाऱ्या पाण्याचा विसर्ग आठ हजार क्युसेक्स वरून कमी होऊन आता केवळ तीन हजार दोनशे अठ्ठेचाळीस क्युसेक्स पर्यंत झालेला आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात आतापर्यंत एकशे अठ्ठेचाळीस मिलीमीटर एवढा पाऊस झालेला आहे.
पावसाळ्याच्या सुरुवातीपासूनच सुरू झालेला पाऊस आता थांबला असल्याचे दिसत आहे. काही दिवस दिवसांची विश्रांती या पावसाने घेतल्याचे सांगितलं जाऊ लागलं आहे. त्यामुळे बळीराजाची चिंता पुन्हा एकदा वाढताना दिसत आहे. उजनी धरण पूर्ण क्षमतेने भरण्याची प्रतीक्षा बळीराजासह सर्वांनाच लागून राहिलेली आहे. पाहूया काय होतंय ते. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.